फिर्यादी जी पीडित मुलगी आहे, तिने वारंवार लग्नासाठी विनंती केली, परंतु प्रत्येक वेळेस आरोपी काही ना काही कारण सांगून टाळाटाळ करत होता. घटना तारखेला म्हणजे 29 तारखेला रात्री अंदाजे 11:45च्या दरम्यान पीडिता ही पोलीस स्टेशनला आली आणि पीडितेने माहिती दिली की घाट रोडला एका हॉटेलमध्ये यातील आरोपी जो आहे त्यांनी तिला परत आपण लग्न करू, तू ये सोबत असं सांगून त्या हॉटेलमध्ये तो घेऊन गेला आणि तिथेसुद्धा तिची इच्छा नसताना अत्यंत जबरदस्तीने तिच्यावर परत तिच्या शारीरिक अत्याचार केले आणि परत तिथून तिला मारहाण करून पळून गेला आणि सांगितलं की मी लग्न करत नाही, तुला काय करायचं ते कर. त्यामुळे ती पीडिता अत्यंत विमनस्क अवस्थेमध्ये पोलीस स्टेशन गणेशपेठ येथे आलेली होती. तात्काळ तिच्या तक्रारीची दखल घेऊन आम्ही गुन्हा दाखल केला आणि आरोपीची माहिती घेऊन आणि त्याचं लोकेशन घेऊन एक 4 ते 5 तासामध्ये आम्ही लगेच त्या आरोपीला ताब्यात घेतलं आणि आरोपीला अटक करण्यात आली. आरोपीचा PCR घेण्यात आलेला आहे. PCR दिनांक 3/10/2025 पर्यंत PCR होता. याबाबत सखोल तपास API Gadge हे करत आहेत आणि अजून काय पुरावे त्यात मिळतात आणि आरोपींनी कितीदा आणि कुठे कुठे अत्याचार केलेले आहे याबाबत सखोल तपास करून आरोपी विरुद्ध माननीय न्यायालयात दोषारोपपत्र सादर करीत आहोत. पोलीस आयुक्त साहेब आहेत जे डॉक्टर रवींद्र सिंगल सर यांनी ऑपरेशन शक्ती हे सुरू केलेलं आहे. ती ज्या पीडित महिला आहे किंवा अल्पवयीन ज्या मुली आहेत त्यांना असं जे समाजातील विकृत मनोवृत्तीचे जे युवक आहे किंवा व्यक्ती आहेत ते लग्नाचं aamish दाखवून त्यांचं शारीरिक शोषण करतात आणि परत लग्नास नकार देऊन त्यांचं आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न करतात. अशा या आरोपापासून वाचवण्यासाठीच नागपूर पोलिसांनी ऑपरेशन शक्ती सुरू केलेलं आहे. तर कृपया कोणी असं आपल्याला लग्नाचं aamish दाखवत असेल तर त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, तो कुठला व्यवसाय करतो, नोकरी करतो आणि खरंच तो तुम्हाला तुमच्याशी लग्न करून तुमचं आयुष्याचं चांगलं करू शकेल का, तुमचं भविष्य सुरक्षित करू शकेल का, याची माहिती घेऊनच पुढचं पाऊल टाकलं पाहिजे.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल, उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।